Kalyan Loksabha मतदारसंघात कल्याण पूर्वेत भाजप शिवसेना वादावर अखेर पडदा पडलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात यश आलंय. भाजप आणि गणपत गायकवाड समर्थकांचा श्रीकांत शिंदे यांना अखेर पाठिंबा पाहायला मिळालाय. त्यामुळे या वादावर अखेर पडदा पडलाय. दोन ते तीन दिवसांपूर्वी एक बैठक घेण्यात आली होती, ज्यात गणपत गायकवाड समर्थकांनी श्रीकांत शिंदेंचं काम करण्यास नकार दिला होता.
पदाधिकाऱ्यांच्या
मात्र आता या वादावर पडदा पडल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आमदार गणपत गायकवाड समर्थकांनी श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे आता कुठेही नाराजी नाही असा एक मेसेज देण्याचा प्रयत्न भाजपच्या गोटातनं करण्यात येतोय.
शिंदे साहेब
कल्याण लोकसभा मतदारसंघात कल्याण पूर्वेत भाजप शिवसेना वादावर अखेर पडदा पडलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात यश आलंय हायकमांडला. भाजप आणि गणपत गायकवाड समर्थकांचा श्रीकांत शिंदे यांना पाठिंबाही जाहीर झालाय.
लोकसभेत आपल्याला उमेदवारांचंही ऐकायचं आहे. सर्व तिन्ही सर्वात जास्त जर असेल शिंदे साहेब सन्माननीय व्यासपीठ
थेट जाहीर बैठक घेऊन गणपत गायकवाड समर्थकांनी शिंदेंचं काम करणार नसल्याचं म्हटलं होतं.
पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला मेळाव्याला
मात्र आता या वादावर पडदा पडताना पाहायला मिळतोय. या वादावर पडदा पडलाय.
एकशे बेचाळीस.
रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासमोर परवा झालेल्या बैठकीचा जो काय वृत्तांत आहे तो वृत्तांत कल्याण पूर्वमधल्या या विधानसभा क्षेत्रातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना त्यांनी चव्हाण साहेबांना सांगितल्या, त्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा समाधान झालेलं आहे. आणि गणपत शेठ गायकवाड, माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं सर्व कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे गणपत शेठवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने काम करतील.